दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि प्रख्यात राजकीय नेते अजितदादा पवार यांच्या अकस्मात निधनाने नाशिकसह संपूर्ण राज्य शोकाकुल झाले आहे. त्यांच्या निधनाने राजकीय विश्वात एक मोठा रिकामी जागा निर्माण झाली असून नागरिक आणि राजकीय कार्यकर्ते दुःख व्यक्त करत आहे. याच अनुषंगाने nashik Satpur शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने समितीच्या माध्यमातून ठेवलेले सर्व 10 दिवसांचे कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे. समितीने हा निर्णय अजित पवार यांच्या आठवणींना सन्मान करण्यासाठी घेतला असून सातपूरकरांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे यांनी केले आहे. समिती या दुःखात सहभागी असून त्यांच्या योगदानाचा आदर व्यक्त करत आहे. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते देवा जाधव यांनी बोलताना सांगितले की अजित पवार हे एक कोहिनूर होते. त्यांचे निधन नाशिकसाठी मोठा धक्का आहे आणि उद्धव ठाकरे गट देखील या दुःखात सहभागी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अजित पवार हे राज्यातील विकास, जनतेशी जवळीक आणि राजकीय नेतृत्वासाठी ओळखले जातात. त्यांच्या निधनामुळे नाशिकमधील राजकीय व सामाजिक वातावरणाही परिणाम झाला असून शहरभर शोककळा पसरली आहे. अनेक नागरिक, कार्यकर्ते आणि नेते त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे.
आज आपल्या महाराष्ट्राचे रोखठोक विजनरी नेते श्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं. त्यांच्या जाण्याने पूर्ण महाराष्ट्रावर नव्हे, पूर्ण देशावर अशी शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता आणि विजन, पुढचं विजन असणारा नेता, युवकांसाठी काम करणारा नेता, असा नेता आज आपल्यातून गेलेला आहे. त्यामुळे आज जी त्यांच्या जाण्याने जी काही पोकळी निर्माण झालेली आहे, ती कदापि भरून निघणार नाही. तसेच अजितदादांचा माझा 2017 साली एका नाशिकमध्ये आले असताना त्यांच्याशी माझा भेट झाली. त्या भेटीदरम्यान मी त्यांचं विजन बघितलं. ते युवकांना सांगायचे की तुम्ही राजकारणात या, पण तुमच्याकडे कुठलं काहीतरी बेस पाहिजे, तो बेस असल्यावरच तुम्ही राजकारणात या, या कदापि नाही तर तुम्ही राजकारणात येऊ नका. कारण तुमच्याकडे तुमचं जर घर सेटल असेल तरच तुम्ही राजकारणात येऊन काहीतरी पुढे काहीतरी करू शकाल, असं त्यांचं विजन असायचं. आणि असे नेते आज आपल्यातून गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने तसेच सातपूरकरांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच आज अजितदादांच्या जाण्याने जे दुःख झालेलं आहे ते सर्व शिवजन्मोत्सव समितीचा हा 10 दिवसांचा दुखवटा पाळण्यात येईल. त्यामुळे त्याच्या या दुखवट्यामध्ये कुठलाही सत्कार सन्मान करण्यात येणार नाही. तेच आमचं कार्यालयाचं ओपनिंगही होतं, पण ते आम्ही 10 दिवस झाल्यानंतर ते करण्याचं ठरवले आहे.
आज आपल्या महाराष्ट्रातील राजकारणातील कोहिनूर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असा कोहिनूर हिरा आपल्यातून आज अपघाती दुर्दैवी अपघात झाला आणि त्यांचं दुःखद असं निधन झालं. अन्य अजितदादा पवार यांना मी प्रत्यक्ष गेल्या 12 वर्षापूर्वी भेटलेलो होतो. एक सामाजिक याचं शेतकऱ्याचं मुलांचं जे आपल्या त्र्यंबकला आधारतीर्थ आश्रम आहे त्याच्या कामासंदर्भात आम्ही मंत्रालयात अजितदादांची भेट घेतली होती. तेव्हा दादांचा अनुभव होता कामाचा की कुठल्याही कामामध्ये ते इतक्या तत्परतेने त्यांचा हातखंडा होता की प्रशासनामध्ये त्यांच्या इतका योग्य माणूस प्रशासनात काम करणारा आज दुसरा कोणी दिसत नाही. असा दादा आज महाराष्ट्राला सोडून गेला. संपूर्ण महाराष्ट्रावर एक दुःखाची शोककळा आली. मी दादांना आपल्या सातपूरकरांच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.